हर हर महादेव मित्रांनो, तर आज आम्ही चाललो शिखर शिंगणापूरला. लय दिवस झालं म्हणलं महादेवाच्या दर्शनाला गेलो नव्हतो, म्हणून आम्ही चाललो होतो शिखर शिंगणापूरला. तर हे बघा शिखर शिंगणापूरचं मोठं डोंगर. हा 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 हा, हिरवं हिरवं गार डोंगर बघा कसं डोंगर आहे इथं. अहो, शिखर शिंगणापूरच्या डोंगराची मजाच वेगळी आहे हो. डोंगरात गेले की महादेवाचं असं याड लागतंय की बोलू नका. मग काय डोंगर बघत बघत आम्ही पुढं चाललो आणि जसं जसं डोंगर चढलं तसं लय करमायला लागलं. अहो, शिखर शिंगणापूरचं डोंगर आहे इथं. इथं आम्हाला लय करमतं ह्या डोंगरामध्ये गेल्यानंतर. लय भारी वाटतंय बघा शिखर शिंगणापूरच्या डोंगराला. हे बघा, तुम्ही पण बघा डोंगर कसं किती भारी आहे शिखर शिंगणापूरचं. मग आम्ही असं पुढं पुढं गेलो की हो कशा आलं बघा आमचं तळं, एकदम फुल भरलं बघा शिखर शिंगणापूरचं तळं. मग आम्ही पण काय केलं, या तळ्यामध्ये मस्तपैकी आम्ही पण हातपाय धुतलं आणि आम्ही चाललो आता महादेवाच्या दर्शनाला. आणि जसं पुढे जाईल तसं गर्दी वाढत होती. हो का मंदिर बघा आणि ह्या मंदिराच्या आतमधला नजारा, आहा हा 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 हा, लय भारी वाटलं बघा मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन. एकदम भारी दर्शन झालं बघा. मग आम्ही दर्शन घेतलं आणि पुन्हा फिरून गावाकडे माघारी आलो. बाय बाय, धन्यवाद, भेटूया ब्लॉगमध्ये. हर हर महादेव.